माझी पाककलामध्ये आज आपण बनवतोय बांगड्याचं तिखलं, तेही कच्च्या मसाल्यातलं. खूपच भारी हे बांगड्याचं तिखलं तयार होतं. तर त्यासाठी इथे मी हे 2 बांगडे घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि अशा चिरा पाडून घ्यायच्या त्याला, म्हणजे त्याचे मसाले जे आपण मॅरिनेट करणार आहोत ते अगदी आतपर्यंत जातात. तर इथे आता सगळ्यात आधी अर्ध्या लिंबाचा रस मी लावून घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि अर्धा चमचा लाल तिखट इथे मी घेतलेला आहे. ते व्यवस्थित आपल्या बांगड्यांना इथे लावून घ्यायचं आहे. आणि आता हे मुरण्यासाठी ना आपण साईडला ठेवूयात एक 10 ते 15 मिनिटं. तोवर आपण एक वाटण तयार करून घेऊया. इथे अर्धी वाटी ओल्या नारळाचा चव, 4 ते 5 लाल सुक्या मिरच्या, एक कच्चा कांदा आणि अर्धा इथे टोमॅटो घेतलेला आहे. आता इथे 2 बांगड्याचंच तिखलं करते, त्यामुळे अर्धा टोमॅटो पुरेसा आहे. याचा आता अगदी छान असं वाटण तयार करून घेऊया. फाईन पेस्ट तर इथे तयार करून घेतले. एक पातेलं घ्यायचं, त्यामध्ये ही पेस्ट काढून घ्यायची सगळी. आता आपण हे कच्च्या मसाल्याचं करतोय, त्यामुळे मी डिरेक्टली एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. त्यावर मी कच्चं तेल घातलेलं आहे एक डाव. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपला मसाला आणि तेल, आणि मग हे भांडं जाईल आपल्या गॅसवरती. तर इथे आता गॅसवर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. पुन्हा मी पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्याचबरोबर 3 इथे आमसुलं घेतलेली आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तरीही माशाचं कालवण ना शक्यतो तिखटच ठेवायचं, कारण माशाला घेऊनच असा वास असतो. तर इथे आता तुम्ही बघू शकता 5 मिनिटांनी मस्त असा मसाला आपला शिजला गेलाय. चवीनुसार मीठ घातलेलं आहे इथे आणि मसाला आता अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. जितका मसाला छान परतवू ना तितकंच आपलं तिखलं अधिक चविष्ट असं इथे तयार होतं. तर इथे आता तुम्ही बघू शकताय मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता मिक्सरच्याच भांड्यात मी जवळपास अर्धा ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि इथे पाणी मिक्स केलेलं आहे. आता आपण तिखलं बनवतोय त्यामुळे फार पाणी इथे घालू नका, थोडंसं घट्टसरच हे ठेवायचं आहे. आता माशाचे तुकडे मी इथे आतमध्ये लावून घेते व्यवस्थित असे आणि पुन्हा एक ना पाव ग्लास इथे पाणी मी ॲड केलेलं आहे. आणि इथे आता चमचा वगैरे लावायचा नाही, कपड्यानेच भांडं हलवून घ्यायचं आणि 5 मिनिटं चांगलं एक बाजू शिजवून घ्यायची, 5 ते 7 मिनिटं. आता पलटवून घेते मी, दुसरी बाजू देखील अशीच 5 ते 7 मिनिटं शिजवून घ्यायची आणि अगदी ना 10 ते 15 मिनिटात आपलं मस्त असं हे बांगड्याचं तिखलं तयार होतं. तुम्ही बघू शकता इथे बांगड्याचं तिखलं आपलं तयार झालं आणि काय भारी दिसतंय बघा. वरनं कोथिंबीर घातलेली आहे. मिक्स करून घेऊया आणि अगदी कशाही सोबत, भातासोबत, भाकरीसोबत किंवा चपातीसोबत अप्रतिम असं हे तिखलं तयार होतं. तर एकदा नक्की करून पहा. याची डिटेल रेसिपी माझी पाककला या माझ्या चॅनलवर आहे, आवर्जून पहा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला प्लीज लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा छान छान रेसिपी तुम्हाला यापुढेही पाहायला मिळतील.